शहर प्रतिनिधी निळकंठ मानकर, News Marathi 24साठी यवतमाळ येथून बोलतोय. आज आपण इथं उपोषणाची जे बॅनर लागलेला आहेत आणि इथं खूप सारे ज्येष्ठ नागरिकसुद्धा इथं उपस्थित आहेत. जाणून घेऊया त्यांच्याचकडून की आज इथे बसण्यामागचं कारण काय. सर, आपलं नाव सांगा ना.
मी संतोष वाणी आणि मी या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांचे सेवानिवृत्त जिल्हा परिषद कर्मचारी यांचं मी प्रतिनिधित्व करत आहे.
हां, बरं बरं, हां
आता इथे उपोषणाला बसण्याचं एकमेव कारण म्हणजे की 2022पासनं कंटिन्यूमध्ये माननीय कामगार न्यायालय यवतमाळ यांचे आदेश झालेले आहे की या कर्मचाऱ्यांना उपदान प्रदान अधिनियम 1972च्या तरतुदीनुसार उपदानाची रक्कम देण्यात यावी.
हां, बरं बरं
आता ज्या ज्या वेळेला आदेश झालेला आहे, जिल्हा परिषदला आदेशाची प्रत मिळालेली आहे, काही प्रकरणामध्ये जिल्हा परिषदने आदेशाची अंमलबजावणी पण केलेली आहे, परंतु काही काही याच्यामध्ये जाणून बुजून हेतुपुरस्परपणे काही लोकांना डावलण्यात येत आहे.
बरं
आता ह्या लोकांचे 2022पासून आदेश होऊन झालेले आहे. 2022पासून आदेश होऊन सुद्धा यांना अजूनपर्यंत उपदानाची रक्कम दिल्या गेली नाही.
बरं
आणि ज्या वेळेला उपदानाची रक्कम दिल्या जाते तर 5 लाखाची जी रक्कम राहते ती व्याजासह जवळपास 13-13 लाख रुपये दिल्या जाते.
बरं,
हा म्हणजे शासनाच्या पैशाचा अपव्यय झाला.
ठीक.
जर आदेश झाल्याबरोबर ताबडतोब एक वर्षाच्या आत जर तुम्ही तो पैसा जर दिला तर तो 5 लाखाची रक्कम आहे तर 5 लाख मिळेल, परंतु जर 13-13 लाख रुपये जर मिळत असतील तर 13-13 लाख रुपये म्हणजे आपल्या खिशातून चाललेला हा पैसा आहे आणि याला सर्व जबाबदार हे जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी असतात.
5 लाखच मिळणार, बरोबर. हां, हो. आणि सर्वसामान्य लोकांचाच पैसा असेल तो पण सुद्धा.
हा, तो सुद्धा सर्वसामान्य लोकांच्या खिशातून गेलेला.
म्हणजे आपलं म्हणणं असं आहे की वेळेत जर पैसा उपलब्ध झाला तर तुम्हाला फक्त मुद्दल द्यायचे काम पडेल आणि व्याजाचं काम पडणार नाहीत.
दिलं असतं तर मुद्दलच द्यावं लागलं असतं, व्याज द्यायचं काम, व्याज द्यायचं काम नसतं पडत.
आणि जेवढे लवकर होईल समजा तेवढ्या लवकर ते झालं पाहिजे असं म्हणणं आहे.
हा, आमचं तेच आदेश झाल्यानंतर
पण त्यांनी दिलं नाही ते.
हां
आपण जेव्हा त्यांना कळवतो, कळविल्यानंतर आम्ही त्यांना ज्या ज्या वेळेला भेटायला गेलेलो होतो त्यावेळेला भेटायला गेल्यानंतर आम्हाला त्यांनी भेटीची वेळ दिली.
हां,
भेटीची वेळ दिल्यानंतर आम्ही ज्या वेळेला त्यांना ह्या विषयावर बोलायला गेलो तर आम्हाला त्यांनी एकाच शब्दात सांगितलेलं आहे, ते आम्हाला सांगतील आमचे देशमुख साहेब काय बोलले. हे ज्येष्ठ नागरिक आहेत आणि हे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत.
बरं.
देशमुख साहेब, तुम्ही सांगा त्यांनी कोणत्या पद्धतीने आपल्याशी बोलणं केलेलं आहे.
त्यांना म्हटलं आम्हाला
एक आपण सगळे समजा जिल्हा परिषद येथील सगळे कर्मचारी आहात, सेवानिवृत्त झालेले कर्मचारी आहात.
सेवानिवृत्त,
तर देशमुख सर, आपलं नाव सांगा.
आम्ही त्यांना जेव्हा भेटायला गेलो तर त्यांना सांगितलं आम्हाला उपदानाची रक्कम पाहिजे.
आपलं नाव.
तर ते म्हणे तुम्हाला भेटू शकत नाही, तुमच्याकडून जे होईल ते करून टाका, करून घ्या. म्हटलं कोर्टाचा आदेश आहे 1972 प्रमाणे द्यावं लागते तुम्हाला, तुम्ही लोकांना दिलेले आहे, त्यांना दिले असेल त्यांचे नाव तुम्ही आम्हाला द्या म्हणे. मी म्हटलं आम्ही कशाला द्यायचे, तुमच्या जिल्हा परिषदमध्ये आहे ना त्यांचे नावं, तर तुम्ही त्यांना देता म्हणजे आणि आम्हाला देत नाही तर म्हणजे नियम कोणता आहे?
हां,
एक नियम ठरवा ना, तुम्ही देता येत नाही हा नियम ठरवा, नाही देता येते हा नियम ठेवा ना, त्याप्रमाणे आम्हाला द्या. पण तुम्ही दोन्ही याच्यामध्ये लटकून राहिले आम्हाला, म्हणजे याचा उद्देश काय? आणि कमिशनरचं पत्र येऊनही तुम्ही त्याला नियमानुसार द्या म्हणता तर तुम्ही देऊन नाही राहिले, उत्तरही देऊन नाही राहिले, तर समजायचं काय आम्ही? तुम्ही उत्तर दिलं तर आम्ही त्याप्रमाणे कारवाई करू ना, आम्ही त्याप्रमाणे सर्वांना भेटू.
हो ना.
पण तुम्ही
म्हणजे हा जो पाठपुरावा तुम्ही करताय, साधारण किती दिवसापासून तुम्ही आता याच्यासाठी पाठपुरावा?
एक दीड वर्षापासून जवळपास चालू आहे.
1.5 ते 2 वर्षापासून हा पाठ
मला तर 2 वर्षापासून झाले, मला तर 2023मध्ये ऑर्डर भेटली ते.
एक अशा व्यक्ती आहेत का त्यांनी 2018मध्ये ऑर्डर झालेली आहे, त्यांच्यावर रिकव्हरीसुद्धा कारवाई झालेली आहे, पण रिकव्हरी करताना सुद्धा जे मुख्य आपले तहसीलदार त्याच्यावर रिकव्हरीची कारवाई करत नाही, त्यांची कोणतीही जप्ती लावत नाही आहे.
हां.
ही एक मोठी शोकांतिका आहे. आज त्यांच्यावाले 4 लाखाची रक्कम आज 12 लाखावर गेलेली आहे.
माझी
साहजिक आहे, पण त्यांना जास्त मोबदला मिळेल, परंतु शासनाचा पैसा जो आहे तो
शासनाच्या सर्वसामान्य लोकांच्या
तुम्ही एकाला 12 लाख देऊन राहिले, 5 लाखाचे एकाला काहीच देऊन नाही राहिले. माझी ऑर्डर 24/3/2023ची आहे, तर आतापर्यंत 25 लागलं तरी द्यायचा पत्ता नाही त्याचा.
बरं बरं.
आणि तुमच्याकडून होत असेल ते करून घ्या म्हणते. मी ही बोलायची शिवसाहेबाची हे आहे का भाषा आहे का?
नाही नाही, निश्चितच ही बाब.
त्याच्यामुळे आम्ही आज उपोषणाला बसलो. पालकमंत्र्याला निवेदन दिलं, कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आणि त्यांनी म्हणलं बा मी पाहतो करतो आणि तुमच्या हे सोडवतो, उपोषण सोडा म्हणून तुम्ही.
बरं. अच्छा अच्छा.
त्याप्रमाणे आम्ही
काकूसुद्धा आहेत, तर यांच्यासोबत पण आपण चर्चा करूया. मग काय समस्या आहे आपल्या?
आमच्या उपदानाची रक्कम कोर्टाच्या आदेशानुसार त्यांनी जास्तीत जास्त 3 महिने 6 महिनेच्या आत आम्हाला आमच्या खात्यामध्ये जमा करावी. बाकी
तुम्हाला किती वर्ष झाले रिटायर
मग 3 वर्ष झाले मला. 3.
आणि मिळाले नाही?
नाही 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 मिळाली. आदेश होऊन 2 वर्ष झाले माझे.
बरं बरं बरं. काका आपण
आमची समस्या तीच आहे.
नाव सांगा ना.
युसुफ पठाण.
पण इकडे सुद्धा आहेत बसलेले, जवळपास सगळे कर्मचारी आहेत. काका, आपली काय समस्या आहे?
समस्या एकच समस्या, हाच मुद्दा.
हाच मुद्दा आहे सगळ्यांसाठी.
2 वर्ष झाले ऑर्डर होऊन कोर्टाची, अजूनपर्यंत पैसे मिळाले नाही.
हा, नाही म्हणतात का?
हां, 20/12/22ला लागला निकाल माझा.
अच्छा, म्हणजे जवळपास आता 3 वर्ष झाले जवळ तेव्हापासून.
हां, आहे ऑर्डर.
तुम्ही कोणत्या पदावर होते समजा?
मी स्थापत्य अभियंत्री सहाय्यक म्हणून होतो.
अच्छा, आणि रिटायर झाले तेव्हापासून सुद्धा आपली अनुदानाची रक्कम जी आहे ती थांबलेली आहे सगळं, नाही का? निश्चितच. काका, आपलं नाव?
मी सुभाष देशमुख, मी 2010ला रिटायर झालो. 2010मध्ये त्यांनी बेसिक रक्कम दिली आणि आम्हाला बेसिक प्लस DA याची रक्कम कायद्याप्रमाणे द्यायला पाहिजे, पण त्यांनी दिली नाही. म्हणून आम्ही कामगार न्यायालयात गेलो. कामगार न्यायालयाने तसा निकाल दिला का यांना बेसिक प्लस महागाई ही द्यायला पाहिजे, परंतु शिवसाहेब आम्हाला ते देऊन नाही राहिले. आणि काही लोकाला त्यांनी वाटप केले, 1.5 कोटी वाटप केले आणि आम्हाला म्हणते तुमच्याकडून होत असेल ते करून घ्या.
वाटप केली. हा,
म्हणजे नियम कोणता, कायदा नाहीच आहे का जिल्हा परिषदले? हा आमचा प्रॉब्लेम आहे, म्हणून आम्ही इथं
आहे, सगळ्याला कायदा बसलेला आहे.
का आपलं नाव?
मी 31/1/13ला रिटायर झालो. शिवसाहेबाकडे बरेच प्रयत्न केले, कोर्टाचा निकाल लागला, 2 वर्ष झाले, पण ते काही देऊनच राहिले. तुम्ही काय होते ते करून द्या असं म्हणतात.
तुम्हाला किती वर्ष झाले समजा?
मला 12 वर्ष झाले आता.
हो का?
हो.
तरी तुम्हाला त्याच्यात मिळत नाही.
नाही, अजून काय रक्कम मला 14 लाख भेटते, 14 लाख भेटायला पाहिजे.
साधारणतः किती रक्कम मिळायला पाहिजे होती? बरोबर, निश्चितच म्हणजे मोठी मागणी आहे. मावशी, काकाजी,
आमच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे.
बस बस बस, ठीक आहे.
उभे व्हा, उभे व्हा, उभे व्हा, उभे व्हा, उभे व्हा. सांगा.
बोला, आपली काय समस्या आहे?
माझी समस्या एवढी आहे की माझ्या मुलाने आत्महत्या केली आणि पैसा कर्ज खूप असल्यामुळे तो परेशान झाला आणि त्याने
आणि आपण जे आहे ते कोणत्या डिपार्टमेंटला होते सर?
आमचा माणूस आहे, आमचा माणूस आहे सुखदेव किसन गजबे.
बरं.
हे जिल्हा परिषद डिपार्टमेंटले होते.
हां.
16 वर्षी ते रिटायरमेंट झाले आणि आता ह्या याच्या वेळेस दिवाळीच्या वेळेस पोरानं आत्महत्या केली कर्जामुळे. तर आम्ही आता परेशान.
अच्छा, म्हणजे तुमचं जे पेन्शनचं साठी तुम्ही जे लढा देत होते, अजून तुम्हाला रक्कम मिळाली नाही असं तुमचं म्हणणं आहे.
हां, रक्कम नाही मिळाली अजून. माणूस तर सिरियसच आहे, काही इलाजच नाही त्याचा, पण कर्ज खूप आहे.
ठीक आहे, ठीक आहे. ह्या समस्यासाठी नक्कीच आपली आम्ही झी 24 म्हणजे आमचं जे न्यूज मराठी चॅनल आहे आपल्यामार्फत नक्कीच आम्ही तुमची जी मागणी आहे ती पोहोचून देऊ. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी निळकंठ मानकर.